याच्यावर खंत तर आहेच. करायचं असं विचार करायला गेलं तर तसं काहीच केलेलं नाही. कारण काय, आतापर्यंत जे केलं जे तेवढंच आहे असं आपण म्हणू शकत नाही. खात्री देऊ शकत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही की हे एवढंच, त्याच्या पलीकडे काही नाही. त्याच्या पलीकडे सुद्धा पुष्कळ आहे. मग काय कराल ते कमी आहे अभिनय क्षेत्रात तरी वेगवेगळा असतो.
आणि खंत वगैरे अशी काही नाही, कारण अजून आम्ही थांबलेलो नाहीये, त्यामुळे खंत अशी वाटणार नाहीये. हे राहून गेलेलं आहे, कधी काळी कधी काळी करू. फक्त एवढंच आहे की आता वीस वर्षाच्या मुलीचा रोल करता येणार नाही, <laughs> बाकी काही करायचं राहिलंय किंवा अशी खंत अशी नाही.
नाही, मी मी करेन वीस वर्षाचा.
ऍक्सेप्ट केलं पाहिजे ना लोकांनी.
यांनी यांची हिंमत असेल तर
हो हो.
आमच्या बाबतीत तर होणार नाही की धरला आणि रोल फेकून दिलाच नाही होणार. कन्व्हिन्स करायला पाहिजे लोकांना की हे असं आहे, हे असं आहे, तुम्ही हे ॲक्सेप्ट करा. नका की नाही केलं तरी हरकत नाही, पण हे ॲक्सेप्ट करा, केला तर आनंद आहे.
पण तुमच्या पर्सनल फेव्हरेट्स असतीलच ना तुम्ही केलेले, त्याच्याबद्दल सांगा.
पण बरेच आहेत ना, काय सांगू मी तुम्हाला, दोन दोनशे पिक्चरमधले किती सांगू?
किती सांगायचं
जेवढे जेवढे तुम्हाला रोल रोल आवडलेत ना ते सगळे माझे फेवरेट आहेत.
हं. ओह!
नाही. आणि जी
एकदा सादर केली त्याच्यात अजून बरंच काहीतरी असतं, बरंच काही सापडत सापडत जातं. आता चांगलं तेच फालतू ॲडिशन्स नाही, चांगलं चांगलं सगळं सापडत ते करत आहे, ते सापडत सापडत जातं ना. त्या निश्चित पूर्ण झालं असं होतच नाहीये. ते जेव्हा पूर्ण होईल तेव्हा आपण आवडला म्हणून नाही का.
अ, सर, संजय मोनेंनी लिहिलेल्या मानपत्रावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
तर काय त्यांनी मला मला चांगला दोस्त आहे, त्यामुळे त्यांनी
कारण तुम्ही खूप एन्जॉय करत होतात ती. <chuckles>
त्याची लिहिण्याची स्टाईल आणि तो कटोरे जे मारतो ते मला सगळे पूर्ण माहिती आहे, त्यामुळे मला हसायला येत होतं. आणि म्हटलं सगळं सोडून ह्यांनी त्याला दिलं, म्हटलं जा जा. पण तो लिहितो, खुसखुशीत लिहितो आणि त्याला
अशोकजी, तुमची जुनी नाट जुनी नाटकं जी गाजलेली, जसं का हमीदा वहिनीची कुठलं गाजलेली नाटक आहे, ती जर पुन्हा आली तर तुम्ही ते कराल का?
ज्ञान आहे त्याचं चांगलं आहे त्याला. मी निश्चित करेन, निश्चित करेन, पण त्याच ह्याच्यात असेल तर, जे आम्ही करत होतो त्या त्याच फॉर्ममध्ये जर करत असतील तर, आणि तेच जर आर्टिस्ट मिळत असतील तर, तर ते होऊन गेले ते होऊन गेले. एकशे बावन्न प्रयोग झाले त्याचे. आणि मजेची गोष्ट म्हणजे एकशे बावन्नच्या बावन्न प्रयोग हाऊसफुलच झाले.
आणि ते प्रयोग ते मिळाले ते ज्या त्यांच्या पद्धतीने बसवून गेले त्याचा एकमेकाचा आमच्याबरोबरचं टायमिंग, एकमेकांचे आमचे सीन्स, आणि बाईने ज्या पद्धतीने ते एक खून खराबा असलेली स्टोरी की जो पहिल्यांदा लिहिलं होतं त्यात बराच खून खराब होता, तो येऊन चाकू मारतो आणि हे करतो, रक्त बोंबाळण्याची करतो. बाईनी ते सगळं कट करून बाईने त्याची संगीतिका बनवली आणि ती संगीतिका म्हणून सुरू झाली. आणि त्यामुळे ते करायला नेहमीच आनंद होईल आणि ते इतकं सुंदर होत होतं. रिलेशनशिप कॅरेक्टर्समधली इतकी छान होती त्यातली, ते करायला निश्चित आवडेल, पण तसेच पाहिजेत परत आणि तसं त्याच पद्धतीने करायला पाहिजे.
पत्रकारांच्या वतीने प्रश्न विचारू का? अमिताभ त्या डोक्यात ते सगळं बसलेलं आहे ना फिट.
हा
आमच्या जनरेशनला म्हणजे आम्ही लहान होतो त्यामुळे
जनरेशन काही नाही, ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे,
आणि लपलेला अभिनेता सुद्धा एक. <laughs>
ह्याच्यातला प्रोड्युसर बोललेला आहे. तर त्या आता करशील, करायला आवडेल का?
नाही, पण प्रश्न
तर उद्या करतो.
नाही, मी डिरेक्टर म्हणतो, डिरेक्शन करायला
ते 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 उद्या करतो चला.
प्रश्न बरोबर आहे.
बरं, आता प्रशांतला प्रशांतचा प्रश्न आहे.
त्यांच्याबरोबर कायम असतो, त्यामुळे त्यांचे
मामांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळाल्यानंतर हा पुरस्कार ठरला का अगोदरपासून विचारत होता?
नाही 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 सी
यांनी यांनी त्याचं झालं नाही.
नाही नाही
हा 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 हा
नाही, महाराष्ट्र भूषण कसं आहे,
नाही नाही तो ठरला ठरवला का तुम्ही असं तुम्ही नाही, पण त्यांचा पहिल्यापासून ठरलं होतं.
हा.
अशोक मामाचा म्हणजे ह्यांचा पुरस्कार आम्ही मागच्या वर्षीच देणार होतो ॲक्च्युली. खरं म्हणजे मागच्या वर्षी आमची ते चर्चा पण झाली होती, पण मागच्या वर्षी ते ते आधी करून घ्यावं असं आमच्या कार्यक्रम कमिटीने ठरवलं, त्यामुळे तो यावर्षी आला.
नाट्यसंमेलन अध्यक्षांच्या वोटिंग होऊ नये किंवा स्पर्धा होऊ नये असे मागच्या काळात नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष सर्वानुमते ठरवावे असं ठरलं होतं. जर कधी अनुभवाचा फायदा घे घेण्या घेण्यासाठी आपण प्रयत्न केला, या दोघांपैकी एकाला पुढच्या नाट्यसंमेलनाचा अध्यक्ष.
आत्ता ही प्रेस कॉन्फरन्स यांच्यासाठी ते आधी त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांचं झालं असेल तर मग हो बरोबर झालं.
नवीन नाट्यक्षेत्रात किंवा चित्रपट क्षेत्रात नवीन जे कलाकार येतात त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल? कशा प्रकारे याचं पदार्पण केलं पाहिजे, काय खास खगे आहे किंवा कसं स्ट्रगल केलं पाहिजे, शॉर्टकट आहे का, काय संदेश द्याल?
काय संदेश असा संदेश काय देण्यात अर्थ नाही आहे, आणि संदेश देऊन देता येईल म्हणून पण सांगता येत नाही, आणि दिला तर त्यांना कळेल हे पण सांगता येत नाही. संदेश असं काय सांगणार आता? ते भयंकर स्त्रीला सॉलिड आहे ते नाटक म्हणजे करणं म्हणजे काय करणं.
हं, हं, हं.
आता एक अमुक एक करायची हे ॲक्शन, तू ते अशी करायला पाहिजे असं सांगितलं त्यांना, करायची त्याने, मग काय उपयोग झाला सांगा?
त्याचं त्यांनीच ठरवलं पाहिजे, त्यांनीच आपण हे केलं पाहिजे. खाच खळगे स्वतः त्यांनीच शोधून काढले पाहिजे, त्या खाच खळ्यातून गेलं पाहिजे. त्याशिवाय नाही होत ते. इतकं इझी नाही, म्हणून मी म्हणलं इतकं इझी नाही आहे हल्ली. म्हणजे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं, सगळ्यांना म्हणत नाही, बऱ्याचशा लोकांना वाटतं की काय काय एक नाटक केलं, मग एक सिरियल येते. नाही, इतकं नाही इझी.
अ, रोहिणीताई, या दालनामध्ये या आपल्या यशवंत नाट्यमंदिरामध्ये प्रायोगिक रंगभूमी उभी राहावी ही विजय तेंडुलकर, दामू केंकरे यांची पूर्णपणे इच्छा होती आणि आज त्यांच्या निधनानंतर ही वास्तू उभी राहते.
मामा एक
तुम्ही प्रायोगिक रंगभूमीशी अजूनपर्यंत संबंधित आहात, काय वाटतं या दालनात बसल्यानंतर?
नाही, आता इथं आल्यानंतर फार बरं वाटलं, कारण आल्या आल्या मला हे लाईट्स वगैरे दिसलेले आहेत. फक्त अ, थोड्याशा विंगा असतील नसतील आहेत ना, म्हणजे ते हां, नाही म्हणजे त्या कोलॅप्सेबल आहेत, त्यामुळे
आहेत आहेत फेल आहेत, ते आत ठेवले.
बरोबर.
इथं कुठल्याही प्रकारचं नाटक होऊ शकतं.
बरोबर.
फक्त या बॅटनमुळे थोडासा अ, गोंधळ झाला माझा की फक्त प्रोसिनियम सारखंच होईल का, इथं गोचीसारखं नाटक कोणाला माहिती आहे की नाही माहिती नाही मला, पण एरिनामध्ये
बरोबर. हां, हां.
हीच हीच मोठी गोष्ट आहे.
करणार आहे नाटक. <laughs> तर तसं इथं नाटक करता येईल का ते बघायला पाहिजे.
बरोबर.
त्या दृष्टीने लाइटिंगची अरेंजमेंट वगैरे ती कशी काय करता येईल ते बघायला पाहिजे.
बरोबर. त्यांनी केलं होतं.
छबिलदासच्या स्टाईलने नाटक तुम्ही होऊ शकतो.
हां, म्हणजे अ, छबिलदास छबिलदासमध्ये वन साइड,
वन साईड वन साईड तसंच.
वाचलं.
पण छबिलदासमध्ये गोची पण छबिलदासमध्येच झालं.
हा, ते होऊ शकतं, पण त्याला
मग तिथे चारही साईड्सनी प्रेक्षक बसलेले होते.
मुळात म्हणजे ते नाही
गोची किंवा
मोठं बघा, मोठं बघा
होईल बरं,
नाही जुलूस जुलूस
बघा,
पण एक गोष्ट जर इथे निदान रिहर्सलसाठी तरी जागा मिळाली,
बरोबर.
उत्तम.
उत्तम, उत्तम.
उत्तम होती.
हां, उत्तम.
रिहर्सलसाठी इतकी जागा मिळाली. बरं, तुम्ही त्याचं थिएटर करून तुम्ही करा, पण तुमचेच प्रयोग तुम्हाला इथे ट्राय करता येतील
हं.
बरोबर, हा त्याचा फायदा.
कुठल्याही ह्याच्यात, नुसतं प्रायोगिक कसं नाही. ते तर आता काय झालं, जर काही सुधारणा असेल तिकडे सगळ्या करता येतील. त्या दृष्टीने या लोकांनी केलेलं आहे. फार चांगली गोष्ट करून ठेवली या लोकांनी.
बरोबर.
अशोक सर, तुम्ही आता याआधी
इव्हन इथं माझ्या मते इथं ग्रँड रिहर्सल पण होऊ शकतं.
होऊ शकतं, काय सगळं काय होऊ शकतं.
होऊ शकतो.
इथं काही त्यामुळे बरं वाटलंय.
अशोक सरांचा माझा एक प्रश्न आहे. याआधी तुम्ही ज्या प्रश्नाचं उत्तर दिलं त्याला जोडून असा प्रश्न आहे की
कान माझा जरा.
हं. मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
अं, याआधी ज्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं त्याला जोडून अं, प्रश्न आहे माझा की अगोदरचे जेवढे चित्रपट होते, म्हणजे तुम्ही असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, महेश कोठारे असतील, त्यांचे प्रत्येक चित्रपट मराठी सृष्टी असेल, मराठी जनांमध्ये हिट व्हायचे. मात्र आता मराठी चित्रपट असेल, नाट्य असेल किंवा सिरियल्स असेल, याच्या मागे प्रेक्षकांची पस प- पसंती जी आहे ती मिळताना पाहायला मिळत नाही. याच्यामध्ये नेमकं काय कमी पडतं असं तुम्हाला वाटतं?
तुम्हाला काय वाटतं?
प्रेक्षकांची
तुम्हाला काय वाटतं सगळं पिक्चर बघता ना तुम्ही, त्यावेळचे बघितले, आताचे बघता, तुम्हाला काय वाटतं सांगा.
हो. कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे.
हा,
कॉमेडी आणि पंचलाईन पाहिजे.
किंवा डिलिव्हरी पाहिजे, dialogue delivery.
काय पाहिजे? मोठ्यानं बोलून
Dialogue deli dialogue delivery, punch line योग्य वेळी पाहिजे किंवा त्याच्यामध्ये अजून.
मिसिंग आहे असं त्यांचं.
काय आहे तुला सांगतो, डायलॉग डिलिव्हरी हा कुठल्याही नाटकातही असते. पंच म्हणजे नाटक नाही, तर ते सगळं पाहिजे ना काय ते.
हो.
बरं, त्यावेळेला सिच्युएशन ही सगळी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती सगळ्यात पहिल्यांदा पाहिजे ना. सापडते कुठे सिच्युएशन? तुम्ही नाटक बघताना मग सांगा ना, हा प्रश्न तुमच्या मनात तयार झाला म्हणजे काय ती काय त्रुटी आहे तुम्हाला कळतं, असं झालं ना. मग सांगा मला काय त्रुटी
<chuckles> रोहिणी, अ, मला तुमचा अ, तुम्हाला एक प्रश्न आहे. मध्यंतरी अ, अशोक सरांनी एक खंत व्यक्त केली की आता पूर्वीसारखे लेखक उरले नाही किंवा तशा पद्धतीचं लिहिलं जात नाहीये. म्हणजे त्यांना काम करण्याची खूप इच्छा आहे, पण तसा कॅरेक्टर त्यांच्यापर्यंत येत नाही, तसं लिहिलं जात नाही. तुमची पण अशी काही खंत आहे का? तुम्हाला पण हे असं वाटतं का?
नाही, ज्या पद्धतीने पूर्वी नाटकं व्हायची किंवा लिहिली जायची त्या पद्धतीनं तशीच लिहिली जाणार नाहीत, कारण प्रत्येक काळाची गरज आपण म्हणतो ती वेगवेगळी आहे.
हं. डेफिनेटली.
आणि तशा स्टाईलनी समजा बघितलं तर दादा एक गुड न्यूज आहे वगैरे ही नाटकं आपण बघितली, नियम वाटी लागू ही नाटकं बघितली तर ही वेगळ्या रीतीची नाटकं आहेत.
आहे
आणि अशी नाटकं मराठी रंगभूमीवर येत आहेत, नाही असं नाही. फक्त त्याला आपण किती सपोर्ट करतोय किंवा लोकांना ती आवडतायत नाही आवडतायत, आपण मागचंच फक्त पकडून बसलो तर गंमत नाही ना. पुढच्या सुद्धा लोकांचं काहीतरी वेगळं समजा लिहिलेलं असेल तर ते सुद्धा ऍक्सेप्ट करायला पाहिजे.
डेफिनेटली.
आणि मला वाटतं तशी फार हालाखीची स्थिती नाही आहे.
<chuckles>
लोक लिहितायत नाटकं, फक्त ती चालायला पाहिजे. आणि एक दोन नाटकानंतर त्यांना पण they will get hang की कशी नाटकं पाहिजेत रंगभूमीवर आणि करतील. I am hopeful about it.
तुम्हाला दोघांना आम्ही अ, पडद्यावर किंवा रंगभूमीवर पाहण्यास अ, उत्सुक आहोत. तर असं काही भविष्यात घडू शकेल का?
<chuckles>
बघा, होय,
<laughs>
हो.
लिहिता का बघा ना तुम्ही,
<laughs>
लिहून द्या मला काय ते,
बरं.
लिहा, आम्ही करतो.
तेच मुख्य आहे.
नक्की लक्षात ठेवतोय.
लिहा काय ते, पेपरवर काय आहे ते तुमचं ते महत्वाचं आहे. ते पुढे त्याचं काय करायचं आहे नंतर करतील, दिग्दर्शक करतील, आर्टिस्ट करतील, पण पेपरवर जे काय पाहिजे ते मुळात पाहिजे.
आणि काय आता नुसती पंच लाईन एक लिहिली बघा सॉलिड, तसं नाही होत. सॉलिडने काय होत नाही.
किंवा याच रिलेटेड थोडा माझा वेगळा प्रश्न, तुमच्या दोघांचंही एवढं मोठं करिअर आहे, एवढ्या मोठ्या प्रवासात कुणावर काम करायचं राहून गेलं असं वाटतंय का या टप्प्यावर?
अहो, माझं राहून गेलं नाही हिच्यावर काम करायचं.
हो.
एका फिल्ममध्ये केलं होतं
बर.
हा.
पिल्लू बादशाह.
हा?
पिल्लू बादशाह.
सर, तिघांना पण एक प्रश्न आहे की मराठीमध्ये खूप अशा चांगल्या साहित्यकृती आहेत की त्याच्यावर नाटकं होऊ शकतात, परंतु मराठी साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत की ज्याच्यामध्ये नाटक त्याच्यावर नाटक होऊ शकतं, परंतु ठराविकच लेखकांच्या नाट्यकृती पुढे येतात.
काय काय काय
म्हणजे उदाहरणार्थ रत्नाकर मतकरींच्या अनेक कादंबऱ्यावर नाटकं आली. तर मराठी साहित्याचा जेवढा उपयोग व्हायला पाहिजे नाट्यसृष्टीमध्ये तेवढा होत नाही असं.
खरंय. मध्ये एक अशी वेळ होती की फक्त असं ठोकताळा होता की हा दोन, एक हिरो, हिरोईन, विलन, एक कॉमेडियन आणि असं आहे. हिरो कॉमेडी असेल तर त्यात हिट झालेत, इंडस्ट्री उभी राहिली आहे त्याच्यात. मी आणि लक्ष्मीकांतने जवळजवळ पन्नास पिक्चर केलेत, रा- राहिले. पण आता असं हे नाही ना होत आता काय. पण नुसतं काय तुम्ही काय म्हणाल, तुम्ही काय तुमचं होतं?
मराठी साहित्यामध्ये अशा अनेक साहित्यकृती आहेत,
हा, साहित्याच्यावर काय असतं, साहित्यावर करायला हरकत नाही. साहित्य एक एक साहित्य सॉलिड आहे, सॉलिड आहे.
म्हणजे कथा असतील, कादंबऱ्या असतील.
पण तुम्ही त्या साहित्यावर पिक्चर केल्यानंतर म्हणजे तुम्हाला करायला पाहिजे नीट स्टोरी, तुम्हाला निश्चित त्याला काहीतरी एक हे असे आकार असेल. बघणार कोण? अजून ऑडियन्स नाही झाले तयार, अजून ऑडियन्स तयार झाले नाही आहे, लक्षात घ्या. अजून ऑडियन्स प्रॉब्लेम आणि बघायला नाही आवडत. एक विशिष्ट लोक आहेत त्यांना ते जे म्हणजे ह्याचे लोक आहेत त्यांना काय आहे पिक्चर म्हणजे कळतं, त्यांना फक्त त्याच्यात इंटरेस्ट आहे. बाकी सामान्य माणसाला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. आणि पिक्चर हे तुम्हाला वाटत असेल मराठी पिक्चर हे शहरात सगळीकडे चालतं, नाही. मराठी पिक्चर शहरात नाही चालत, मराठी पिक्चर गावामध्ये चालतो.
सर, अ, सर.
आणि मला माझ्या मते थिएटरमध्ये ह्याचे चिक्कार प्रयोग झालेले आहेत. अनेक कादंबऱ्या अशा झालेल्या आहेत. सुना पेंडसेंची रथचक्र आहे, जयवंत दळवींच्या कादंबऱ्या आहेत ज्याची नाटकं झालेली आहेत. आधांतरसारखी जयंत पवारांचं नाटक आहे. त्यामुळे थिएटरमध्ये हे झालेलं आहे. फिल्म्समध्ये अशोकजी म्हणतायत त्याप्रमाणे फिल्म्समध्ये ऑडियन्स वेगवेगळे आहेत, ऑडियन्स वेगळे वेगळे.
हो, आता थिएटर आपल्याकडे वेगळा आहे, थिएटरचा ऑडियन्स वेगळा आहे आपला आणि सिनेमाचा ऑडियन्स वेगळा आहे. आता अधांतर मराठी नाटकात हिट पिक्चर नाटक होतं ते, त्याचं पिक्चर केलं.
हो.
ऑडियन्स तोच तोच म्हणण्यापेक्षा तो ऑडियन्स नाही, खालचा गावातला ऑडियन्स. आता तुम्ही त्यांना प्रॉब्लेम दाखवायला गेलं तर त्यांना नको आहेत ते. काय हसा जरा, हसवा जरा, काय ते मजा आली राव असं म्हणून बाहेर पडायचं, ही त्यांची फक्त इच्छा असते. थोडंसं पर परखड आहे बोलणं, पण आहे तसं.
मगाशी सर तुम्ही पोलिसांचा एक किस्सा सांगितला आणि पोलीस कसे भरभरून प्रेम करतात, असे महाराष्ट्रातला प्रत्येक रसिक प्रेक्षक तुमच्या दोघांवरही भरभरून प्रेम करतो. तर अशा एका भन्नाट कुठला वेगळा असा रसिक प्रेक्षक दोघांनाही भेटलाय का आणि त्याचा काय किस्सा?
अच्छा, म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला एक आणखी एक पाहिजे. हे सांगितलं त्याच्याप्रमाणे आणखी एक पाहिजे. तसं नाही, पण खरंच म्हणजे टोटली त्यांचं फार हे आहे.
तरी
आणि ते ते लोक त्यांना नाटक आणि सिनेमाची फार आवड आहे. या लोकांना आपल्यासारखेच लोक आहेत ते.
रसिक प्रेक्षकाची एखाद्या असं भेटलेल्या एखाद्याची आठवण, असा एखादा भन्नाट रसिक प्रेक्षक तुम्हाला भेटलाय त्याची आठवण?
हा मला तसं काय नाही, भंडार पडले तरी एवढे ते ते सॉलिड भेटले होते, ते तेच पुरले मला ते.
सर तुमच्या सर तुमच्या मी बहुरूपीमध्ये सगळे किस्से वाचायला मिळतात. मी बहुरूपी तुमच्या मीना कर्णिकांनी हे शब्दांकन केलेलं पुस्तक, त्यावर सगळे किस्से हे वाचायला मिळतात.
हा हा
त्यावर तुमचा अनुभव काय? म्हणजे शब्दांकन केलेलं असलेलं
माझा अनुभव का माझाच अनुभव आहे तो.
त्याने तयार होताना तयार होताना महत्वाचे अनुभव त्यात यायला पाहिजेत, ते तेच आलेत की राहून गेलेत असं काही वाटतं तुम्हाला त्याच्यावर?
काय बरेच राहिले असतील ना. मला काय होतं बोलत तर मला बरंच काय आठवलं पण नाही, नंतर काही आठवलं असं झालं.
अच्छा.
काय होतं तुम्हाला सांगतो, काही मी त्याच्यावरती स्टेजचे चमत्कार सांगितले होते. चमत्कार कधी कधी स्टेजवर चमत्कार होते, राहून गेलं त्याला दाखवायला. मी एकदा एक नाटक करत होतो, प्रेमात तुझा रंग कसा. तर प्रेमात तुझा रंग कसा, माझा लेंगा खाली आणि सदरा असं माझा हे दिलं. तर मी एंट्रीसाठी उभा आहे. आता एंट्री दोन वाक्य तिची संपली, तीन वाक्य तिची संपली की मी एंट्री घेणार. तर त्याच्या मी उभा राहिलो आणि मी मला एक सवय आहे की नेहमी मी लेंग्याची नेहमी नाडी चेक करतो एंट्री घेण्याअगोदर, बरोबर आहे की नाही, बसली की नाही. धोतर असेल तर काष्टा चेक करतो, स्टेजवर सुटायला नको, लोक आपल्या लोकांनी आपल्या वाक्यावर असावं, याच्यावर असू नये असं मला वाटतं, म्हणून मी तसं चेक करतो. चेक करून मी बघत असताना नाडी ठाकन तुटली.
आणि लेंगा घसरला खाली. मला कळणार मी इकडे तिकडे बघतो, मला कोणीच नाही का आजूबाजूला. तिसऱ्या अंकातला होतं, त्यामुळे कोणीच नाही, सगळे थकले होते, आतमध्ये बसले होते वाटतं. आता मी काय करू, मी हाक मारून मध्ये अरे कोण आहे, कोणी नाही. पण तुम्हाला सांगतो, माझ्या नशिबाने बघा, आता एंट्री होती नशिबाने तो फ्लॅट सीन होता, फ्लॅट सीनवर एक सुंब असतो ना, सुंब, तो असा टाकला होता. कोणी टाकला होता? सुतळ सुंब, सुम झाड तो कोणीतरी टाकला, अख्खा अंक तसा गेला.
<chuckles> वाह!
आता तो सुंब कोणी ठेवला होता? तो आला कसा तिकडे? असा फ्लॅटवर टाकलेला. काही यासारख्या गोष्टी असतात ना काही त्यातले. ते माझं त्यात सांगायचं राहून गेलं होतं आणि आता तुम्हालाच कळलं,
<chuckles>
तुम्हाला कळलं नाही तर नाटकामधल्या लोकांना.
एक आणखीन एक प्रश्न होता. अ, शेवटचा सर.
आता तू प्रश्न काल करशील आणि आता
<laughs> नाही, नाही सर. <laughs> ब इफ जर तुमच्या हयातीतच जर तुमच्या बायोपिक जर होत असेल आणि अ, तुमची त्याला परवानगी असेल का? आणि जर तर ती कोण करावी? तो बायोपिकमध्ये तुमचा रोल कोणी करावा?
तुमची भूमिका कुणी करावी?
म्हणजे बरं काय माहिती आहे, आपल्याकडे पद्धत नाही ना बायोपिकमध्ये त्याची भूमिका त्यानेच करावी,
<laughs> क्या बात!
पद्धत नाही ना, काय करणार.
<laughs>
बाकी जेणेकरून ते लोकांना पटत पण नाही, पचत पण नाही आणि होत पण नाही.
<laughs>
बरोबर की नाही? हां, आता दामले जे करतात ते हिंमत आहे काय कोणाची करायची? दामले दामलेच करणार ना. मग त्याच्या तिकडे तिकडे कोणी हा दामले असं म्हणून सांगा दाखवणार तुम्ही, कसं काय होणार? मग ते असं असं घडलं म्हणून काय चार थापा मारायच्या, कारण कोणाला माहिती आहे नाही का? हां, म्हणजे फॅक्ट नाही फॅक्ट करत होता तू करतो, हिंमत आहे कोणाची करायची?
<chuckles>
विनोद नाही, मी खरंच सांगतोय, जेन्युअनली सांगतोय.
सम
ते काही करू शकतो.
कोण
<laughs>
चला.
Yes sir. धन्यवाद. खूप-खूप धन्यवाद.
पण हे सगळं सगळं काही असू दे.